आश्वासन दिलं, पण आता म्हणतायत की पैसे भरा शेतकऱ्यांना.
हे बघा, कर्जमाफीची घोषणा केलेली आहे आणि आजच्या आज ते कर्जमाफी होईल असं कोणतंही सरकार नाही आहे. आज नाही, उद्या, पुढच्या वर्षी. ते जे बोलायचं होतं पवार साहेबांनी तेच सांगितलं की बाबा कर्जमाफी यावर्षी होऊ शकत नाही आणि ते सत्य बोलणं काही चुकीचं नाही आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जरी कर्जमाफी केली नसली तरी त्याच्या अंगीकृत ज्या योजना आहे, ज्या सवलती आहे ते सरकार करत आहे.
भाऊ, राज ठाकरे असं म्हणाले की काही आस्थापनांमध्ये हिंदी बोलणारे जे असतात ते म्हणा की आम्ही मराठी बोलणार नाहीत असं म्हणतात, त्यांना त्यांनी इशारा दिलेला आहे.
हा विषय आम्हाला त्यांचा पटला आहे की या महाराष्ट्रामध्ये जो राहतो त्यांनी मराठी भाषा बोललीच पाहिजे. महाराष्ट्रात जो राहील तो मराठी, हिंदुस्थानात राहील तो हिंदुस्थानी. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठी बोललंच पाहिजे हे आमचीसुद्धा मत आहे.
औरंगजेबाच्या कबरचा एक विषय त्यांनी केलेला आहे की शिवाजी महाराजांचा पराक्रम त्यामध्ये दिसतो की त्याला इथेच गाडून घ्यावं लागलेलं आहे आणि ती कबर हटवण्याचा आत्ताच का समोर येतोय, म्हणजे आत्ताच का मुद्दा समोर आणला जातोय की शिवाजी महाराजांचा पराक्रम दिसतोय की त्यातनं औरंगजेबाला शक्य झालं नाही, त्यांच्यावरती विजय मिळवता आला नव्हता.
हे प्रत्येकाचे विचार आहे. आता वे वेगळ्या वेगळ्या विचाराच्या माध्यमातून हा विषय आलेला आहे. मागच्या काळामध्ये राजसाहेबांनी सांगितलं होतं की या ठिकाणी माझा झेंडा वेगळा राहील, यावेळेस झेंडा वेगळा बदलेल. दोन वेळेस अशा पद्धतीचे चित्र त्यांचेच काढलेलं आहे. त्यांच्या भूमिका आहे नेहमी वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या असतात. त्यांना जे वाटलं ते त्यांना बोललेलं आहे, इतर पक्षांना जे वाटलं त्यांनी ते सांगितलं आहे.
भाऊ, संजय राऊत म्हणाले की मोदी साहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत कारण की त्यांचा वारसदार हा महाराष्ट्रातील असेल पुढे, असं संजय राऊत म्हणतात.
वारसदार आता मला माहीत नाही कोण आहे.